आता
नाही बोला.
नाही आता हे ज्ञानेशला किती भारी आहे आणि मुंबईला
आई बोल. आई बोल.
ना.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी ज्ञानेशला शाळेत सोडून आलेली आहे आणि आज लवकर ज्ञानेशला नेऊन सोडलं मी, कारण नेहमी मी 7:30ला किंवा 7:35ला, कधी कधी 7:40 पण होतात. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण आज बरोबर मी ज्ञानेशला 7:25ला आम्ही निघालो होतो. तर ज्ञानेशला मी सोडवलंसुद्धा आहे आणि मी घरी पण आलेली आहे. म्हणजे बरोबर 8 वाजता घरी आले. कधी कधी जर मी ज्ञानेशला जर उशिरा सोडलं तर घरी पण उशिरा येते. आणि म्हणजे माझ्या घरापासून ते ज्ञानेशची जी शाळा आहे, तर मी तुम्हाला अंतर सांगते. आपण जर चालत गेलो ना तर पूर्ण पाऊण तास लागतो, म्हणजे वन टाईम पाऊण तास लागतो. आणि म्हणजे दोन्ही म्हणजे जाऊन येऊन जर विचार केला ना तर 1.5 तास लागतो. 1.5 ते 2 तास आरामात लागतात जाऊन येऊन ना. आणि गाडीने गेलो तर 10 मिनिटाचा रस्ता आहे, 10 मिनिटात आपण पोचतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज गाडी म्हणजे मला आज गाडीमध्ये पेट्रोल पण टाकायचं आहे. 2-3 दिवस झाले की आज टाकेल उद्या टाकेल, कंटाळा करते खरं म्हणजे. पण आज काही करून कुठल्याही हालतमध्ये मला गाडीमध्ये पेट्रोल टाकायचंच आहे. कारण कसं आहे ना, सपोज आपण चाललो आहे आणि म्हणजे गाडी चालवतो आहे आणि गाडी चालवता चालवता आपलं पेट्रोल संपलं ना, गाडी बंद पडली तर करायचं काय? तर त्याच्या आधी एक बेस्ट ऑप्शन असा आहे की पेट्रोल संपण्याच्या अगोदरच आपण जर गाडीमध्ये पेट्रोल टाकला तर पुढे काही प्रॉब्लेम्स उभा नाही राहणार. तर मी तेच करते, पेट्रोल संपण्याच्या अगोदरच मी पेट्रोल भरते. तर सो या गोष्टी, त्यामुळे आज काही करून मला पेट्रोल भरायचंच आहे. तर ज्ञानची शाळा 10:15 वाजता असते, तर मग मी 8:45 वाजता, सॉरी 9:45 वाजता घरातून निघते वगैरे. आणि ना खरं म्हणजे ना जेव्हा पेट्रोल पंप आहे तर तिथे ना आपण पेट्रोल भरायला जातो सकाळी सकाळी, तिथे ना म्हणजे आपण बोलतो की अरे एवढी काय गर्दी नसेल वगैरे, पण गाड्यांची एवढी लाईन असते, अशी लाईनशीर लाईन असते वगैरे, असं या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिथे ना गेल्या वेळेस ना माझ्या जोडीला ना एक हे झालं होतं, म्हणजे काय माहिती आहे का, त्यांनी ना म्हणजे पेट्रोल पंप अशा आहे जिथे आपण पेट्रोल भरतो त्याच्या बाजूला एक नवीन असं पेट्रोल भरायचं एक मशीन त्यांनी आणली होती. <coughs> माहिती नाही काय वगैरे. आता माझ्या गाडीची हे डिक्की जी गाडीची जी पेट्रोलची जी टाकी आहे तर ती ते फुल भरल्यानंतर 450 किंवा 500पर्यंत होऊन जातं. म्हणजे कधी 450 कधी 500, म्हणजे समजून जायचं पूर्ण 500 लागत नाही, पण 450पर्यंत म्हणजे मी गाडीमध्ये पेट्रोल टाकते, म्हणजे टाकी फुल करते. तर असं असतं. त्याने माझ्याकडून 550 रुपये घेतले टाकी फुल करण्याचे. तर मी त्याला विचारलं की अरे एवढे कसे काय बरं, तू माझ्याकडून एवढे कसे काय जास्त घेतले बरं? तुम्हाला काय बोलला असेल माहिती आहे, मला बोलतो की बोलतो नवीन मशीन आहे, बोलतो ॲडव्हान्स मशीन आहे आणि तुम्ही जो पेट्रोल भरला ना तो पेट्रोल खूप जास्त काळ टिकेल, म्हणजे ना म्हणजे त्या पेट्रोलची क्वालिटी खूप चांगली आहे वगैरे, असं काय काय बोलत होता वगैरे. तर मी जाऊ त्याच्या नादी कुठे लागायचं, कारण मला ज्ञानेशला शाळेतून आणायचं होतं, मग मी काहीच नाही बोलली वगैरे. असं म्हणजे काही गोष्टींचं आपल्याला जेव्हा नॉलेज नसतं ना तेव्हा आपण असं फसतो, असं असतं. सो काय असेल ते, तर आता ते त्याची नवीन मशीन आहे तर मी अजिबात जाणार नाही, असं आहे. तर आपले ज्या आहेत जुन्या तिथंच जायचं आणि तिथूनच पेट्रोल भरायचं. म्हणजे ना म्हणजे प्रत्येकाचा एक असं गुणधर्म असतो ना की कुठेतरी आपण असं पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो. माझा पण तसंच आहे, म्हणजे जिथे गरज आहे तिथेच आपण पैसा खर्च करतो, जिथे नाही तिथे उगाचच का करायचं ना. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता आधी पूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग नाश्ता वगैरे करेल. तर नाश्त्याला मी आज काय चहा वगैरे अजिबात केला नाही आहे, फक्त मी एक लाडू खाईल फक्त एवढंच. तर मी आता पटापट जेवढं जमेल तेवढं करून घेईल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. तर बघा मी नाश्त्याला काय घेतलेलं आहे, हे लाडू आहेत कुरमुराचे. तर मी आता पटकन नाश्ता करून घेते.
तर आता माझा नाश्तासुद्धा करून झालेला आहे. तर मी आधी पूजा वगैरे करून घेतली, नंतर नाश्ता केला. तर आता पाणी पिलं पटकन. आणि आता तुम्ही बघू शकतात 9:45ला 10 मिनटं कमी आहे. तर मी जाते. तर मी आज लवकर का निघते माहिती आहे, कारण मला पेट्रोल भरायचं आहे. तर आधी पेट्रोल पंपावरती जाऊन पेट्रोल भरेल आणि मग नंतर ज्ञानेशच्या स्कूलमध्ये जाऊन त्याला पिकअप करेल आणि मग त्यानंतर मी डीमार्टमध्ये जाणार आहे, कारण ज्ञानेशला पिझ्झा खायचा आहे. तर त्यासाठी पिझ्झा बेस वगैरे आणि मेयोनीज, शेजवान चटणी वगैरे तेवढंच आणायचं आहे. बाकी सगळं जे काय असेल ते मी घरातच करेल वगैरे, म्हणजे घरातच म्हणजे काय ज्या भाज्या वगैरे वापरते पूर्ण घरातच करणार आहे. फक्त पिझ्झा बेस, मेयोनीज आणि शेजवान चटणीच मला फक्त आणायची आहे. आणि म्हणजे डीमार्टमध्ये खूप रिजनेबल प्राईसमध्ये मिळतं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी जाते. आणि कसं ना पेट्रोल पंपावरती असं वाटतं की जाऊन व्हिडिओ वगैरे काढू शकतो, पण मोबाईल डिकीमध्ये असतो, म्हणजे माझी बॅगच डिकीमध्ये असते. त्याच्यामुळे जेव्हा आपण पेट्रोल भरण्यासाठी जेव्हा मी डिक्की ओपन करते असं आहे, तर त्यामुळे मला पेट्रोल पंपावरती ना व्हिडिओ नाही काढता येत असं. आणि कसं ना आपल्या जोडीला जर कोणी असेल, पाठीमागे बॅक साईडला कोणी बसलं असेल तर तो इझिली म्हणजे व्हिडिओ काढू शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आधी जाऊन पेट्रोल भरते, मग ज्ञानेशला पिकअप करेल आणि नंतर मग जाऊन डीमार्टमध्ये जाईल, जे काय हवं ते सामान घेईल, मग घरी येईल. तर मी आता पटापट निघते.
Was it all you? You don't have to call me back. Was it I you? Was it all you?
मी बघ.
You don't have to call me back.
हे मला दे यो.
Was it I
ते.
Was it all you?
यो गया.
नाही खाल्लंय.
आम्ही दोन मोठा घेऊ का छोटा घेऊ? ठीक आहे. आम्ही काय?
Was it all you? You don't have to call me back. Was it I without you? Was it all you?
गाडी चालव. तर मी ते आता किचनमध्ये आलेली आहे. तर आता मी जेवणाला लागते. तर जेवण म्हणजे प्रॉपर असं जेवण नाही आहे. तर आज ज्ञानेशला पिझ्झा खायचा आहे. कसं ना मुलांचं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही त्यांना रोज आहे ना चपाती भाजी देतात किंवा जेवणामध्ये डाळ भात भाजी आमटी उसळ चपाती, ते कंटाळा कंटाळा करतात. त्यांना ना काहीतरी कधीतरी असं वेगळं काहीतरी हवं असतं. तर त्यासाठी ज्ञानेशला आज पिझ्झा खायचा आहे. तर मी त्याला बोलली होती की बाळा आपण चपाती भाजी खाऊया, पण तो बोलतो नाही मम्मी कर ना प्लीज. तर मी बोलली ठीक आहे, आपण पिझ्झा खाऊया. तर बघा मी पिझ्झा करण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. इथे मी 2 पिझ्झा बेस घेतलेले आहेत. हे जे दोन खरं म्हणजे ना हे जे 2 पिझ्झा बेस ना आमच्या दोघांसाठी काफी आहेत आणि एका पाऊचमध्ये 2च पिझ्झा बेस येतात. तर मी इथे पिझ्झा बेस घेतलेले आहेत, म्युनीज, त्यानंतर पिझ्झा पास्ता सॉस आणि चीज घेतलेला आहे. ही जी चवळी आहे तर ही चवळी मी छान मस्त अशी बॉईल करून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता. तर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता मी हे कटरमध्ये कट करून एकत्र कट करून घेईल. आणि हे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. हे मी तेलावरती फ्राय करून आणि फक्त वाफ देणार आहे 5 ते 7 मिनटं. जसं मी ज्ञानेशला टिफिनमध्ये फ्रेंच फ्राईज देते त्याच पद्धतीने मी हे करून घेणार आहे. आणि इथे लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरं आणि मीठ. तर ही जी चवळी आहे ना, तर ही चवळी मी जर तुम्हाला माहिती आहे आपण सुकी चवळी करतो कांदा टोमॅटोवरती, सेम तसंच मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता यावर आणि हळद, लाल तिखट आणि गरम मसाला यामध्ये चवळी ॲड करून फक्त 5 ते 6 मिनटं फक्त वाफ देईन, लगेच काढून घेईल, कारण ऑलरेडी ही बॉईल केलेली चवळी आहे. तर मी इथे अशी चवळीची कांदा टोमॅटोवरती अशी सुकी भाजी करून घेतले आणि आपण ही चवळी छान मस्त बॉईल करून घेतली होती, त्यामुळे अगदी 5 मिनटं लागतात. त्यानंतर मी इथे हे जे बटाटे आहेत म्हणजे बटाट्याचे काप आहेत तर ते थोड्या तेलामध्ये छान मस्त दोन्ही साईडला ब्राऊन करून घेतलेले आहेत. आता आपण पिझ्झा करायला सुरुवात करूया. तर मी इथे पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्याच्यावरती पिझ्झा पास्ता सॉस आणि मेयोनीज. तर हे पूर्ण आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे व्यवस्थित मी पसरवून घेतलेलं आहे. आता ही जी भाजी आहे आपण जी चवळीची सुकी भाजी करून घेतली ती सुद्धा आपल्याला यावरती या पिझ्झा बेसवरती ॲड करून घ्यायची आहे आपल्याला. आता यावरती मी भाजीसुद्धा ॲड केलेली आहे. आता हे जे बटाट्याचे काप आहेत हे आपल्याला यावरती असे एक एक करून ठेवून द्यायचेत आपल्याला.
तर अशा प्रकारे मी यावरती असे बटाट्याचे काप ॲड केलेले आहेत. आता इथे हे जे मेयोनीज आहे मेयोनीज ग्रेट करून घेते. मी ते अशा प्रकारे छान मस्त यावरती चीज ग्रेट करून घेतलेला आहे. आता आपण हा पिझ्झा आहे तव्यावरती ठेवूया. तर मी अशा प्रकारे या तव्यावरती पिझ्झा ॲड करून घेतलेला आहे. आता याच्यात झाकण ठेवते आणि अगदी 10 म्हणजे 7 ते 8 मिनटं, 10 मिनटं नाही, 7 ते 8 मिनटं फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे. तर मी छान मस्त अशा प्रकारे पिझ्झा करून घेतलेला आहे. आपण बोलतो की पिझ्झा करायचा म्हणजे शिमला मिरची आणा, प्लस पनीर आणा किंवा स्वीटकॉर्न आणा वगैरे, तर याची काहीही गरज नाही. अगदी तुम्ही कडधान्य वापरून किंवा मिक्स कडधान्य वापरून किंवा अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही बटाटे वगैरे टाकून तुम्ही पिझ्झा बेस म्हणजे पिझ्झा करू शकता. एवढंच की आपल्याला फक्त पिझ्झा बेस, मेयोनीज आणि शेजवान चटणी बाहेरून विकत आणावी लागते. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता या अशा कटरने मी हे छान मस्त चारचे चार पीस करून घेते. गुड इव्हिनिंग गाईज, तुम्ही आता बघू शकतात की आता 6:05 झालेले आहे. ज्ञानेश पण आत्ताच झोपून उठलेला आहे आणि झोपून उठला की इकडे बघा, हे बिछाना मम्मी आवरेल तेव्हाच होणार आहे. हां, म्हणजे आम्ही स्वतःहून असं काही करणार नाही, बरोबर ना? हां, तर आता सिमला मी पटापट चहा करते, कारण मी आज सकाळी चहा नव्हता केला, म्हणजे मी माझ्यासाठी पण नव्हता केला, ज्ञानेशसाठी पण नव्हता केला. तर मी आता चहा करते, कारण ज्ञानेशला चहा बिस्किट खायचं आहे. कारण ना जेव्हाही ज्ञानेश क्लासला जातो तर क्लासला जाताना तो नेहमी चहा बिस्किट खाऊन जातो. पण आता त्याचा क्लास सोमवारपासून आहे, कारण त्याच्या ज्या टीचर आहेत त्याच्या ज्या टीचर आहेत त्या फिरायला गेलेल्या आहेत एक आठवड्यासाठी. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिकडे तुम्ही बघू शकतात कबूतर, आणि तुम्हाला म्हणजे त्याच्या पंखाखाली ना एक पिल्लू आहे. तर मी आता हे पटापट आवरते. मग आता इकडे सगळं आवरलेलं आहे. मी कपडेसुद्धा काढून घड्या घातलेल्या आहेत आणि इथलं सगळं क्लीन केलं आहे. क्लीन म्हणजे व्यवस्थित आवरलं आहे. आता मला फक्त किचनमध्ये ना भांडी घासायचे. तुम्ही भांडी नाही घासलेत, भांडी राहून गेलेत.
आणि हो ज्ञानेश साईडला तर बघा इकडे ही सगळी माती वगैरे, तर ही मला माती पण क्लीन करायची आहे. बाकी मी सकाळी ना सगळं आवरलं, फक्त मला आहे ना ही जे बाल्कनी ना ही थोडी बाल्कनी क्लीन करायची होती. विचार केला की दुपारी करेल म्हणून, पण दुपारी मी झोपून गेले आणि झोपून गेल्यानंतर मी आता जस्ट उठली. तर मला ना शॉर्ट व्हिडिओ मला थोडे एडिट करायचे होते वगैरे, तर मी तेच एडिट करत बसली होती. आणि आता किचनमध्ये तुम्ही बघू शकतात की ही सगळी भांडी मला घासायची आहेत. तर मी भांडी घासून आधी एकीकडे चहा ठेवते. हो ज्ञानेश साईडला, ज्ञानेश साईडला मी आधी चहा ठेवते.
हॅलो गाईस, कसे आहे तुम्ही? खूप खूप आले. हे हिरो बघा, यो यो हे आता पण आहे यो, किती आहे? दोन आहे. हे बघा, हे पण आहे आणि हे पिट्टी. आम्ही काय बोलताय?
ते बोलतो.
बुकोन आहे हे पिट्टी पापा आहे. हे ते पण ते हे हे काय काय बोलते मग ते भेटते ते मला पण नाही जमत. हे जाम भेटते ते मग ते आपण खातो. हे पाय पाय भेटते ते हे पिट्टी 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 हे जाम भेटते. आणि आणि हे पण ते आणि हे पण आहे का, हे पण आहे मला.
तर मी इथे चहासुद्धा उकळत ठेवलेला आहे. आणि मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही शक्यतो ब्लॅक टीच पितो. आणि त्यानंतर आणि ज्ञानेशांना काही उड्या मारणं काही कमीच होत नाही. <laughs> तर मी आत्ता जस्ट भांडी घासलेली आहे, त्यामुळे ना खूप ताण लागले, म्हणजे ना मला ना उठल्यापासूनच खूप ताण लागले. तर मला पाणी प्यायचं आहे म्हणून.
मला बोलते.
तुला पण द्यायचं आहे? हां देते हां तुला. इथे चहा बऱ्यापैकी उकळलेला आहे, मी गॅस बंद करते. आणि मी आज डीमार्टमध्ये गेली होती. तर खरं म्हणजे मला फक्त पिझ्झा सॉस, मेयोनीज आणि फक्त मला हेच आणायचं होतं, आपलं पिझ्झा बेसच आणायचं होतं. पण कधी कधी ना आपण जातो, पण बोलतात ना एका जोडीला एक वस्तू आणायला जातो, एका जोडीला आपण 1000 वस्तू आणतोच आणतो. तर मला डीमार्टमध्ये हे बघा ते ज्ञानेशने थोडं फोडले, कारण त्याला हा 50-50 बिस्किटचा पुडा खायचा आहे. तर डीमार्टमध्ये अगदी 10 रुपयाला नाही, 9-9 रुपयाला हे पुडे आहेत, 9 किंवा 8 रुपयाला एक पुडा आहे हा. हा बाहेर तुम्ही दुकानात जर बघायला गेला तर एक पुडा 10 रुपयाला आहे, पण डीमार्टमध्ये 8 का 8.5 9 रुपयाला असं काहीतरी आहे. तर मी हे 50-50 दोन आणलेले आहेत. त्यानंतर हे गुड्डे, हे असे गुड्डे आणलेले आहेत दोन. त्यानंतर ओरिओ आणलेले आहेत. त्यानंतर हे काय, हां, हे जिमजाम, तर मी जिमजामसुद्धा दोन आणलेले आहेत. त्यानंतर हे हॅपी हॅपी, मला ना हे हॅपी हॅपी ना बिस्किट खूप आवडतो. हे ना म्हणजे खाताना एकदम म्हणजे क्रंची आणि खूप म्हणजे ते कॅडबरीचा जो फ्लेवर आहे ना तो खूप छान आहे. तर अशा प्रकारे मी इथे हॅपी हॅपी आणि एक बुरबॉन असा मी बिस्किटचा पुडा आणलेला आहे. खरं म्हणजे ना कसं माहिती आहे, जेव्हा ज्ञानेश झोपून उठतो ना वगैरे, आणि साहजिकच आहे तो म्हणजे 4:30 वाजता, 4:30 4:45 वाजता झोपून उठतो आणि त्याला संध्याकाळी क्लासला जायचं असतं 5 वाजता. तर त्याच्या आधी तो म्हणजे 5 5:30 वाजता, कधी कधी त्याचा क्लास 5ला असतो, कधी त्याचा क्लास 5:30ला असतो. तर जाताना त्याला थोडं तो खाऊनच जातो, कारण त्याला थोडी भूक लागते. तर सिम्पल तो असं चहाबरोबर बिस्किट किंवा फरसाण वगैरे असं तो खाऊन जातो. तर म्हणून मी त्यासाठी ना असे 10-10वाले पुडे आणून ठेवते, म्हणजे बाबा चला बाबा एक पुडा फोडला, चहाबरोबर खाल्लं की पोट भरतं. आणि खरं म्हणजे ज्ञानेश हा पूर्ण एक पुडा खातो, त्याचं पोट भरतं. तर अशा छोटी छोटी जी भूक असते त्या भुकेसाठी हे बिस्किटचे पुडे खूप छान आहेत. आणि अशा प्रकारे ना आणि म्हणजे ना खूप रिजनेबल प्राईसमध्ये आपल्याला हे पुडे मिळतात आणि ना वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, तर ते खूप छान वाटतं असं. तर आता आम्ही पटापट चहा घेते मी पटापट. इथे मी आज 50-50 पुडा ओपन केलेला आहे. ज्ञानेशला आज 50-50 बिस्किटचा पुडा खायचा आहे. आणि इथे आहे ब्लॅक टी. तर हा जो ब्लू कप आहे तो त्यानेच आहे, हा जो पेला आहे हा माझा आहे. मग मला पेल्यामध्ये चहा प्यायला खूप आवडतो. तर गाईज तुम्हीसुद्धा या चहा प्यायला. आणि आज आम्ही खूप लेट असा चहा पितो आहे, कारण तुम्ही बघू शकता किती वाजले असतील आता. हे बघा 6:30 वाजलेत. तर मी आता आधी पटापट आम्ही चहा बिस्किट खाऊन घेतो आणि नंतर मग मी पूजा वगैरे करून घेईल, म्हणजे आपण दिवाबत्ती वगैरे करून घेईल मी.
हे बोला. हे.
हां चल, खायचं आहे ना तुला बिस्किटचं पुढं, चल चहा बिस्किट खाऊन घे. तर गाईस मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि टेक केअर. आणि आज संध्याकाळी जेवणाचा जर विचार केला तर मी आज सकाळी पिझ्झा बेस आणले होते. तर एका पाऊचमध्ये 2 पिझ्झा बेस असतात. तर मी तुम्हाला एकच सांगेल की ना एक पिझ्झा बेस मी तसाच ठेवलेला आहे आणि एक पिझ्झा बेस मी सकाळ म्हणजे दुपारी केला होता. तर सांगायचं तात्पर्य असं की ना तो पिझ्झा ना ॲक्च्युली खूप हेवी असतो. माझं तर अर्ध्या पिझ्झामध्येच पोट भरतं, ज्ञानेचं पण सेम तसंच आहे. तर आमचं दोघांचं एका पिझ्झा बेसमध्ये होऊन जातं, म्हणून मी एकाच पिझ्झा बेसपासून पिझ्झा तयार करून घेतला होता आणि एक जो दुसरा जो पिझ्झा बेस आहे तो मी ठेवलेला आहे. तर संध्याकाळी मी दुसरा फक्त जो पिझ्झा बेस आहे त्यापासून पिझ्झा तयार करेल आणि आम्ही तेच खाणार आहोत. सो दुपारी संध्याकाळी हे जेवण असणार आहे. बाकी आता माझी हे दिवाबत्ती झालेली आहे. आता जी काही पूजा म्हणजे जे काही ग्रंथ वगैरे असतात ते फक्त वाचून घेते आणि मग त्यानंतर मग ज्ञानेचा मी अभ्यास घेईल आणि त्यानंतर मग नॉर्मल आपण जे जेवू म्हणजे आपण जेवतो आणि जेवणानंतर काय झोपतो. तर हे रोजचंच आहे, म्हणजे सकाळी जेवायचं, दुपारी जेवायचं, म्हणजे सकाळी नाश्ता करायचा, दुपारी जेवायचा, संध्याकाळी जेवायचं आणि रात्री झोपायचं. हे तर सगळ्यांचंच आणि सगळं तर सगळेजण हेच करतात. अजून त्यात वेगळं काय सांगायचं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हे दाखवूया.
ज्ञानेश, अरे ही गाडी तू कितीतरी वेळा दाखवतो राजा. हां
हे दाखवूया.
नाही ना, मी नाही काय दाखवणार. तर ज्ञानेचं हे सगळं असंच असतं, त्याला काही ना काही नवीन नवीन दाखवायचं असतं ना. अरे पण ती गाडी दाखवली राजा मी.
दाखवूया. किती?
नाही नाही दाखवले, खूप वेळा तुझी ती गाडी दाखवली. काय करायचं ती गाडी दाखवून तुला? नाही नाही, मी अजिबात, हा ज्ञानेश असाच करतो, मी अजिबात कुठली गाडी वगैरे दाखवणार नाहीये. नवीन गाड्या आणायच्या आणि त्या गाडीचे सगळे पार्ट वेगवेगळे करायचे, असे हे आमचे महाशय हो ना. दाखव ती गाडी. हे बघा, इथून या गाडीचा एक पार्ट वेगळा केलेला आहे. नशीब ती इथे फक्त ती जॉईन म्हणजे इथे पुढे साईडला ती जॉईन करायची म्हणून ठीक आहे, म्हणून ते राहिले.
आई बोला. आई ते
हे पण तोडलंस तू
हे सुटले नाही आहे.
म्हणजे?
मग आता जॉईन मध्ये काढते.
अच्छा, म्हणजे इथे हां हां, अशा प्रकारे आम्ही असे सगळे पार्ट वेगवेगळे करतो
आता हे बघ.
ना. मी तुम्हाला 2 मिनटं, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझा जो भाऊ आहे ना, तो आता आर्मीमध्ये, आता तो बँगलोरला असतो. तर तो ना जेव्हा लहान होता ना, लहानपणी काय आत्तासुद्धा जेव्हा तो सुट्टीसाठी जेव्हा आई म्हणजे येतो ना, जेव्हा वर्षातून त्यांना 2च महिने सुट्टी असते, म्हणजे 6-6 महिन्यातून 1 महिना म्हणजे 6 महिन्यातून 1 महिना सुट्टी असते. जेव्हा तो सुट्टीसाठी येतो ना, तेव्हा त्यालाही सवय आहे, एखादी वस्तू बिघडलेली असेल ना, त्याचे पार्ट वेगवेगळे करायचे आणि मग ती दुरुस्त करायची आणि ती जॉईन करायची. आणि ह्याच्या आधी पण अशी एखादी गाडी असेल तर ती थोडी फार कधी कुठे अशी क्रॅक वगैरे झाली असेल त्याचे सगळे पार्ट वेगवेगळे करायचे आणि मग ते सगळे आधी इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची, कुठला पार्ट कुठे काय वगैरे, आणि मग ती छान मस्त रिपेअर करायची आणि मग ते सगळे पार्ट एकत्र जॉईन करायचे. ज्ञानेचा पण सेम तसंच आहे, पण त्याला हे कळत नाही आहे की या ज्या गाड्या आहेत, पण ठीक आहे, त्याचा एक प्रयत्न असतो, पण ज्ञानेशला जाणून घ्यायचं असतं त्या गाडीमध्ये कुठले कुठले पार्ट बसवलेले आहेत आणि कसे बसवलेत आणि का बसवलेत आणि हे गाडीच्या खाली ज्या मशिनी असतात त्यांचा वापर काय आहे आणि त्या मशिनीचा काय उपयोग होतो गाडीला वगैरे, हे ज्ञानेशला सगळं जाणून घ्यायचं असतं आणि तो त्यावरती मला प्रश्न पण विचारत असतो. असं आहे. आता मग कधी कधी मी त्याला सरळ उत्तर देते, ज्ञानेश मला जो गाडीचं जे गॅरेजवाले असतात ना, मी जाऊन त्यांना विचारेल गाडीच्या पार्टबद्दल आणि मग तुला येऊन सांगेल. मी कधी कधी असं ज्ञानेशला उत्तर देते, कारण ज्ञानेश मला कधी कधी विचारत असतो, मम्मी हे असं कसं, मम्मी ते तसं कसं. आता ठीक आहे, आपण शिक्षणाच्या बाबतीत आपण मुलांना हेल्प करू शकतो, सांगू शकतो, स्पेलिंग किंवा इतर काही शब्दांचा अर्थ आपण मुलांना सांगू शकतो. आता त्या गाड्यांचे पार्ट कसे बनतात आणि त्याचा वापर काय होतो, तर हे आपण थोडं सांगू शकतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तोपर्यंत आता मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.
Bye bye, good night.